राज्यातील मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana अंतर्गत लाखो महिलांच्या खात्यात दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत जमा केली जाते. या मदतीमुळे महिलांना आर्थिक स्थैर्य मिळाले असले तरी अलीकडे KYC प्रक्रियेतील अडचणींमुळे अनेक जणी चिंतेत होत्या. मात्र आता राज्य सरकारने महिलांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेतला आहे. महिला व बाल कल्याण मंत्री Aditi Tatkare यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर आवश्यक तांत्रिक बदल सुरू आहेत, ज्यामुळे पुढील काही दिवसात सर्व लाभार्थींना सहजपणे KYC पूर्ण करता येणार आहे. तटकरे म्हणाल्या की ज्या महिलांच्या नावावर पती किंवा वडील नाहीत, अशांना आतापर्यंत KYC पूर्ण करता येत नव्हते. या तांत्रिक त्रुटी दूर करण्यासाठी संकेतस्थळावर मोठे अपडेट केले जात आहेत. या सुधारणा पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक लाभार्थी महिला KYC करू शकेल. KYC करताना अनेक महिलांना वेबसाईटवर लॉग इन, दस्तऐवज अपलोड आणि प्रमाणीकरण यामध्ये अडचणी येत होत्या. यावर तोडगा म्हणून IT विभागाने नवीन फीचर्स जोडण्याचे काम सुरू केले आहे. बदल पूर्ण झाल्यानंतर ही प्रक्रिया अधिक सोपी आणि जलद होणार आहे, अशी खात्री मंत्र्यांनी दिली. सध्या KYC करण्याची शेवटची तारीख 18 नोव्हेंबर 2025 अशी आहे. अनेक महिलांनी सरकारला ही मुदत वाढवण्याची मागणी केली आहे. तटकरे यांनी सांगितले की प्रशासन महिलांच्या अडचणींवर लक्ष ठेवून आहे. गरज भासल्यास मुदतवाढही विचारात घेतली जाईल. सरकारच्या या निर्णयामुळे आता लाडक्या बहिणींना KYC संदर्भातील तांत्रिक अडचणींमुळे होणारी चिंता संपणार आहे. यामुळे महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ अखंडपणे मिळत राहणार आहे.